घरात जर टिफिनला देण्यासाठी भाजी नसेल तर अशा प्रकारचे मटकीचा डाळ कांदा करू शकता. चवीला खूप मस्त लागतो, शिवाय करायला खूप सोपा आहे आणि अगदी पाच ते सहा मिनिटात हा तयार होतो. चला तर मग हा मटकीचा डाळ कांदा कसा करायचा तो बघू. नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी मटकीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, वजनी प्रमाणात ती पन्नास ग्रॅम आहे. तर दोन तास गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, अगदी कडक पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तर दोन तासानंतर मी ही मी तुम्हाला दाखवत आहे. तर पूर्णतः चांगली भिजलेली आहे. तर तुम्ही सकाळचं जर डाळ कांदा बनवायचा असेल तर रात्रीसुद्धा रात्री भिजत घातली तरी चालेल, म्हणजे ती चांगली भिजेल. तर मी सकाळी भिजत घातली होती, एक दोन तास गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. तर व्यवस्थित असं चांगली भिजलेली आहे. तर ती नखाने अशी दाबली तर मोडू शकते. इथपर्यंत तिला व्यवस्थित अशी भिजवून घ्यायची, जेणेकरून डाळ कांदा आहे तो चांगला होतो. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. डाळ कांदा करण्यासाठी इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा मध्यम आकारामध्ये कट करून घेतलेला आहे आणि एक पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तर गॅसवरती मी आधीच कढई ठेवलेली होती, त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालेलं आहे. तर आता कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि कांदा घातलेला आहे. कांदा असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, खूप जास्त ही ब्राऊन करायचा नाही. तर हलका असा रंग बदलेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर डाळ कांदा करायचा असेल तेव्हा कांदा खूप जास्त भाजावा लागत नाही, तर त्याचा नुसता कच्चेपणा घालवायचा आहे. तर याच्यात थोडंसं बारीक मीठ घातलेलं आहे. तर डाळीसाठी लागणारं सगळं मीठ इथं मी घातलेलं आहे. तर कांदा आहे तो मीठ घातल्यामुळे आता पटकन भाजला जातो. तर थोडा वेळ कांदा असाच परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडा वेळ मी असाच परतवून घेतलेला आहे. कांदा परतून झालेला आहे, थोडासा रंग बदललेला आहे. तर आता मी पिकलेला टोमॅटो बारीक कट केलेला तो घातलेला आहे. तर टोमॅटो पिकलेला असल्यामुळे आणि अगदी बारीक कट करून घेतल्यामुळे लगेच भाजला जातो किंवा परतला जातो. तर आता मी जी तुम्हाला वाटी दाखवलेली आहे तर ती अर्धी वाटी मटकीची डाळ मी इथं घेतलेली होती. तर डाळीचं प्रमाण कमी आहे त्यामुळे कांदा आणि टोमॅटोसुद्धा कमी घेतलेले आहेत. तर हा डाळ कांदा बनवायला जास्त वेळ लागलेला नाही होता, मला एक पाच ते सहा मिनिटातच झालेला होता. तर टोमॅटो आपलं पूर्णतः परतून झालेला आहे किंवा भाजून झालेला आहे. टोमॅटो अगदी गाळ असा भाजला गेल्यानंतर याच्यामध्ये आता मी मटकीची डाळ घातलेली आहे.
मटकीची डाळ आता थोडा वेळ अशीच परतवून घ्यायची आहे. तर गॅसची आच मोठीच ठेवलेली, मोठ्या आचेवरती एखाद मिनिटभर ही डाळ आहे ती अशीच परतवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि एक मिन मिनिटभरासाठी परत असं झाकून ठेवायचं. मी या डाळीवरती आता एक ताट झाकलेलं आहे आणि एक मिनिटभरासाठी असं झाकून ठेवलेलं होतं, जेणेकरून डाळीतला कच्चेपणा आहे तो पूर्णतः निघून जातो. तर ही डाळ आहे ती व्यवस्थित अशी परत मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ती कढईला चिकटणार नाही किंवा करपणार नाही. तर आणखी थोडा वेळ आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे. तर दोन ते तीन वेळेस हे असं करायचं आहे, जेणेकरून डाळीतला कच्चेपणा आहे तो पूर्णतः निघून जातो. तर आता मी दोन ते तीन वेळेस असं केलेलं होतं. त्याच्यानंतर याच्यात अर्धा चमचा कांदा लसूण मसाला कांदा लसूण मसाला घातल्यानंतर परत एकदा डाळ मिक्स करून घ्यायची आहे आणि परत याला मध्यम आचेवरती ताट झाकून एक मिनिटभरासाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून कांदा लसूण मसाला आहे त्याची चव डाळीमध्ये छानपैकी उतरेल. तर एक मिनिटानंतर हे झाकण मी उघडलेलं आहे आणि परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली डाळ झालेली आहे. तर आता याच्यात कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर परत एक अर्धा मिनिट कोथिंबीर आहे ते या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि असं परतवून घ्यायचं आहे. आपली डाळ झालेली आहे तर गॅस बंद करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही डाळ कांदा करून बघा, खूप मस्त होतो. टिफिनला देण्यासाठी ही डाळ कांद्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप मस्त होते. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.